Konkan Online आपलं मनःपूर्वक स्वागत. लांजा तालुक्यातील आंजणारी, नांदिवली, शिरमली या ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीत सिंधुरत्न समितीचे सदस्य किरण सामंत यांची गावभेट दौऱ्याची बैठक पार पडली. यावेळी आंजणारी, नांदिवली, शिरमली या गावातील शेकडो ग्रामस्थांनी उपस्थित राहून किरण सामंत यांना पाठिंबा दिला आहे. लांजाचा कायापालट करण्यासाठी किरण सामंत सारखा आमदार आवश्यक असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले.
मी आज असं सगळ्यांना सांगू इच्छिते की गेली पंधरा वर्ष आमच्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये कोणताही विकास झालेला नाही. पण आता आम्हाला पूर्णपणे अशी आशा आहे की आमचा गावा गावचा विकास चांगल्या रीतीने होईल व त्या आमच्या तालुक्याचा विकाससुद्धा होईल. गावातील सुशिक्षित बेरोजगार जे असेच न त्यांना नोकरीधंदा नाही, त्यांना कुठेतरी काम चांगलं मिळेल अशी मी आशा बाळगते. आणि ह्या पुढचं आमचं जे खंबीर नेतृत्व जे आमच्या पाठीशी उभे राहिले आहेत किरणजी सामंत यांना आम्ही पूर्णपणे म्हणजे असं आश्वासन देतो की आम्ही त्यांना येणाऱ्या ह्याच्यामध्ये निवडून देऊ आणि ते आमचे सर्व विकास कामे पूर्ण करतील व आमचा गावचा विकास करतील अशी आम्ही आशा बाळगतो. आम्ही सर्व गावातील मंडळी म्हणजे महिला असोत, पुरुष असोत, वयस्कर असोत किंवा तरुण असोत, आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत व आमच्या स्वप्नातला आमदार आता आम्हाला सापडलेला आहे. आम्ही त्यांना चांगल्या रीतीनं मतदान करून निवडून देणार.
या सभेला किरण सामंत यांनी मार्गदर्शन करताना आज आंजणारी, नांदिवली, शिरंबवली इथे आल्यानंतर मला खूप आनंद झाला. आज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला पाठिंबा दिला. आज शब्द देतो, तुमच्या विश्वासाला तुमचा किरण सामंत तडा जाऊ देणार नाही. गावातील असलेली विकास कामे मार्गी लागतील, मात्र त्याच्या पलीकडचा विकास तुम्हाला काही दिवसातच पाहायला मिळेल. मी हाक दिली, तुम्ही साथ द्याल ही मला खात्री असल्याचं किरण सामंत म्हणाले.
याकरता आपल्या इथली शिवसेनेची संघटना सुद्धा मजबूत होणं गरजेचं आहे. शिवसेनेची संघटना मजबूत करण्याकरता आम्ही सगळेजण इथे आलो आहोत. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ज्याप्रमाणे अंजनारी गावाची कार्यकारिणी झाली आहे त्याचप्रमाणे नांदिवली गाव जरी शंभर टक्के आपल्यासोबत असलं तरी आपल्याला त्याची कार्यकारिणी करणं एवढ्याकरताच आवश्यक आहे की आपल्याला एखादी योजना तळागाळापर्यंत जर पोहोचवायची असेल तर ती शिवसेनेच्याच माध्यमातून गेली पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत ती पोहोचली पाहिजे, जेणेकरून तिथला शेवटचा घटक त्या योजनेचा लाभार्थी होईल. शिवसेना हा पक्ष असा आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. ह्याकरता आपली संघटना गावोगाव प्रत्येक वाडीत म-, होणं आणि प्रत्येक वाडीमध्ये आपण पोहोचणं हे महत्त्वाचं आहे. आता ज्याप्रमाणे अंजनाची झाली आहे त्याप्रमाणे नांदिवलीची, नांदिवलीची देखील आपण कराल ही देखील मला खात्री आहे.
मी आपणास एक विनंती करू इच्छितो की आपण प्रत्येक आपल्या घरावरती एक शिवसेनेचा धनुष्यबाण असलेला जर झेंडा लावला तर आपल्याला कळून कळून समजून देखील येईल की हे घर आपल्या शिवसेनेचं आहे आणि त्या झेंडे आपण आपल्या लांजा शाखेमध्ये उपलब्ध करून देऊ, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त समजेल की हे आपली लोकं किती आहेत. तर हे लवकरात लवकर आपण सुरू करावे ही देखील आपणास विनंती करतो. आपल्या कोणतीही आरोग्याच्या बाबतीत अडीअडचण असेल तर आपण रत्नागिरी येथे आरोग्य दूत ठेवलेला आहे उदय सामंत यांच्या ऑफिसमधून किंवा सा माझ्या ऑफिसमधून, तसंच मुंबई येथे सुद्धा आपले आरोग्याच्या निगडीत असतील, कोणताही प्रश्न जर निगडीत असतील तर ते माणसं आपली उपलब्ध आहेत, त्यांचे नंबर देखील आपल्यास आम्ही आता इथे देतो, आपल्याला ते कोणत्याही अडीअडचणीला उपयोगी पडतील. तसंच आपलं कोणतंही जरी वैयक्तिक काम जरी असेल, कुठच्या कार्यालयामध्ये अडत असेल तर आपला तिथला तालुका प्रमुख असेल, आपला विभाग प्रमुख असेल, याला आपण सांगणं अपेक्षित आहे. हे त्याच्यामार्फत ते काम केलं जाईल. हे सगळं करत असताना आपण आपल्या संघटनेवर भर द्यावा ही विनंती करतो. तसंच की येत्या दीड महिन्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक येणार आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला आपण शिवसेना हा युतीचा एक घटक पक्ष म्हणून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. आपण त्याला जास्तीत जास्त मताधिक्याने जर निवडून दिलं तर आपल्याला भविष्यामध्ये तो ताट मानेने विधानभवनात जाऊन आपल्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचं काम करू शकतो. त्यामुळे आपली ही जबाबदारी आहे की त्याला आपल्या मित्रांना, जसं एस एन कांबळेंनी सांगितलं, आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या परिचित जे कोण असतील त्यांना सांगून महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आपलं मत द्यायला सांगितलं पाहिजे, त्याला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणलं पाहिजे, ही देखील आपण तिथे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.